नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाड्यांवरती चर्चा करणार आहोत. पाडे जे आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत. पाडे नसतील पाठ तर गणितात लागेल आपली वाट, असं कोणीतरी म्हटलं गेलेलं आहे. परंतु आपले 1 पासून 30 पर्यंतचे पाडे तर पाठ असायला हवेच, पण त्याच्या पुढच्या पाड्यांचं काय? एवढे सगळे पाडे पाठ कसे करायचे, किंवा पाठ जरी नसतील केले तरी ते पाडे आपल्याला फटाफट कसे आपण बनवू शकतो? कारण पाड्यांची आपल्याला गरज पडते गुणाकार करताना, भागाकार करत असताना आपल्याला मोठ्या मोठ्या पाड्यांची सुद्धा कधी कधी गरज पडते. कधी कधी 89चा पाडा लागू शकतो, कधी 99च्या पाड्याची गरज भासू शकते, कधी 79च्या पाड्याची गरज भासू शकते. तर असे मोठे मोठे पाडे कसे तयार करायचे लवकरात लवकर ते आपण पाहूया. उदाहरणार्थ बघा, 0 9 असतील, सॉरी 9 असतील, 19 असतील, 29 असतील, 99 पर्यंतचे जे पाडे आहेत ज्याच्या शेवटी 9 आहेत, असे पाडे आपण लवकरात लवकर कमीत कमी वेळामध्ये कसे तयार करायचे ते आपण बघू. सुरुवातीला 9च्या पाड्याचा जर विचार केला तर 9 म्हणजे 0 9. मग कसा करणार बघा, सुरुवातीला 9 पासून खाली यायचं उतरत्या क्रमाने, 9 8 7 6 5 4 3 2 1 आणि 0 लिहिलं. आता इथं 0 9 म्हणजे 9, मग इथं फक्त एक एक वाढवत जायचा. बघा 0 1 मिळवलं 1, 1 आणि 1 2, 3 4 5 6 7 8 9, म्हणजे 1 पासून खाली लिहित गेलो तरी चालेल. हा 9चा पाढा तयार झाला. अतिशय सोपं आहे, किती सिंपल ट्रिक आहे बघा. पहिलं 9 पासून खाली लिहिलं, 9 8 7 6 5 4 3 2 1 0 लिहिलं तरी चालेल 0 पर्यंत. आणि फक्त आता उलट यायचं, 0 1 2 3 4 5 6 7 8 9. हा झाला 9चा पाढा, एकदम इझी. आता 19चा पाढा जर तयार करायचा झाला तर तो कसा करणार? सुरुवातीला ही जी नंतरची जी एकक स्थानचे जे अंक आहेत ते असेच लिहायचे, 9 8 7 6 5 4 3 2 1 आणि 0. आता इथं कसं 1 2 3 4 5 6 7 8 9 लिहिलं तसं लिहून चालणार नाही. 19च्या पाढा इथं काय सुरुवातीला 1 आहे, मग एकानंतर येणारी संख्या 2, 1 आणि 1 2, ओके. फक्त 2 2 वाढवत जायचे, 1 आणि 2 3, 3 आणि 2 5, 5 आणि 2 7, 7 आणि 2 9, 9 आणि 2 11, 11 आणि 2 13, 13 आणि 2 किती 15, सॉरी 13 आणि 2 15, 15 आणि 2 17, 17 आणि 2 19. हा झाला आपला 19चा पाढा, एकदम इझी, काहीच अवघड नाहीये. त्याच्यानंतर समजा 29चा पाढा मला तयार करायचा आहे अर्जंटली, मग मी काय लिहिणार, एकक स्थानचे अंक 9 8 7 6 5 4 3 2 1 0 लिहिलं. जसं इथे 1 नंतर येतात 2, 2 2 वाढवत गेलं. आता इथं 2 आहे, 2 नंतर येतात 3, 3 3 वाढवत जायचे, 2 आणि 3 5, 5 आणि 3 8, 8 आणि 3 11, 11 आणि 3 14, 14 आणि 3 17, 17 आणि 3 20, 20 आणि 3 23, 23 आणि 3 26, 26 आणि 3 29. हा झाला 29चा पाढा तयार. 29 आहे 290, 29 1 29, 29 2 58, 29 30, 29 3 87. बघा एकदम तुम्ही चेक करू शकता गुणाकार करून. 29चा पाढा रेडी, एकदम सिंपल आहे. 39चा पाढा तयार करायचा आहे. 9 8 7 6 5 4 3 2 1 0 लिहिलं. आता 3 आहे, 3 नंतर किती 4 4 मिळवत जायचे. 3 आणि 4 7, 7 आणि 4 11, 11 आणि 4 15, 15 आणि 4 19, 19 आणि 4 23, 23 आणि 4 27, 27 आणि 4 31, 31 आणि 4 किती 36, सॉरी 31 आणि 4 किती 35, 35 आणि 4 39. हा झाला 39चा पाढा. असंच तुम्ही पुढे जात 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 99चा पाढा तयार करायचा झाला तर काय करणार, 9 8 7 6 5 4 3 2 1 0. एकदम सोपं आहे. 9 नंतर किती येतात, 10 येतात. 10 10 वाढवत जायचे. 9 आणि 10 19, 19 आणि 10 29, 39, 49, 59, 69, 79, 89 आणि नंतर 99. झाला 99चा पाढा रेडी. तर अतिशय सोप्या पद्धतीने आपण काय करू शकतो, हे जे पाढे जे आहेत कसे तयार करायचे ते आपण पाहिले. पुढचे 39 नंतर तुमचं असेल 49 असेल, 59 असेल, 69 असेल, 79 असेल, तर हे पाढे तुम्ही तयार करण्याचा प्रयत्न करा. जमतील तुम्हाला नक्कीच. तुम्ही ट्राय करा, वही घ्या, पेन घ्या आणि कामाला लागा. तर अशा प्रकारे आपण गणिताची एक ट्रिक्स पाहिली, पाढे तयार करण्याची सोपी. अशा प्रकारच्या बऱ्याच ट्रिक्स आपण आपल्या युट्यूब चॅनलवरती इथून पुढे अपलोड करणार आहोत. तर त्या तुमच्यापर्यंत पोहोचाव्यात आणि गणितात आवड निर्माण व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर आपला चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर त्याच्या बाजूला बेलचं बटन असतं ते पण दाबा, म्हणजे जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही घरी बसून गणित अतिशय चांगल्या प्रकारे आरामात शिकू शकताय आपल्या मोबाईलवर, आपल्या लॅपटॉपवर किंवा आपल्या कॉम्प्युटरवर. Thank you.